नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारे पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे करायचे ते पण खूप साध्या सोप्या पद्धतीने ते बघणार आहोत. खायला पण खूप अप्रतिम भन्नाट लागतं ते थालीपीठ, बघू शकतात आणि खूप झटपट बनवून तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम मी इथं दोन दुधी भोपळे घेतलेले, त्याचे असे देठ काढून घ्यायचे. आता आपण याच्यावरची जी साल आहे ती या पद्धतीने काढून घेणार आहोत. बघू शकता दोघं दुधी भोपळ्याची अशी ही साल काढून घ्यायची वरची. बारीक किसणीने अशी किसून घेणार आहोत दुधी भोपळा, बघू शकतात. इथे पाहू शकतात आपण हे दोघं दुधी भोपळे असे किसून घेतलेले आहे. आता हे धुवून घ्यायचे, हा किस धुवून घेणार आहोत. इथे मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे, लसणाचे अर्धवट साल काढलेली आहे, थोडीशी साल राहू द्यायची म्हणजे चव छान येते. जिरं घेतलंय, मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता हे बारीक करून घ्यायचंय. बघू शकता तिथे हा किस धुवून घेतलेला आहे. इथं बाजरीचं पीठ टाकायचं आहे. आता पीठ तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तिथे तांदळाचं पीठ तांदळाचं पीठ टाकायचं आहे, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. पाहू शकतात चवीनुसार मीठ आणि हिरव्या मिरचीचा जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा इथे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. हे सगळे पीठ आता एकजीव करून घ्यायचंय. थोडं थोडं करत इथं पाणी टाकून असं पीठ भिजून घ्यायचंय. जास्त पातळ पण नाही करायचंय आणि जास्त घट्ट पण नाही करायचंय. बघू शकतात या पद्धतीने हे पीठ भिजून घ्यायचंय. इथं तवा ठेवलाय मी, इथे तेल लावून घ्यायचंय, थोडंसं पीठ टाकायचंय आणि पातळ असं तव्यावरतीच थापून घ्यायचंय. खूप सुंदर थालीपीठ होतं ते. या पद्धतीने आपण आता असे थालीपीठ बनवून घेऊ. या पद्धतीने एक साईडने वाफून घ्यायचंय, पाहू शकतात. आता हे पलटी मारून घ्यायचंय, थोडंसं तेल सोडायचंय बाजूने.
पाहू शकतात पलटून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडने पण असाच ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता दुसऱ्या साईडने पण छान वाफवलं गेलेलं आहे. आता काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने आपण सगळे थालीपीठ बनवून घेणार आहोत. बघू शकतात इथं सगळे थालीपीठ बनवून तयार आहे. किती सुंदर झालेले, खायला पण खूप सुंदर लागतात, चविष्ट लागतात आणि पौष्टिक असे थालीपीठ होतात हे दुधी भोपळ्याचे. पाहू शकतात. तर तुम्ही पण एक वेळा हे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.